नमस्कार मित्रसोनी, आजना आपला विषय नातासनी कायजी कशी लेवानी. आमना एक मित्र है, एक छोटासा शेर सांगस, रिश्ते दीवारों से नहीं बनते हैं, रिश्ते अपनों से बनते हैं, और वो अपने जो दिल के करीब होते हैं वही अपने होते हैं, और उनका ख्याल रखना हमारा परम कर्तव्य है. मित्रसोनी, एक आमना एक मित्र है, तो काय करस माहिती का, त्याना मोबाईल एक आणि मोबाईलनी खूप कायजी लेस, खूप कायजी लेस. कोणले हात लाई देवा नाही, त्यांना नेहमी त्या टच आपला बदलावाना बराबर, ते मागे कवर बदलावाना, एकदम कायजी लेस. चार्जर त्यांना तो वापरी, दुसरा हात लाई देवा नाही, तर असा तो करस. मोबाईलनी खूप कायजी लेस तो मित्रसोनी. <clears throat> तर मन आपलं एक सांगणं हे, एक दिन तो मन अंगे येऊन सांग राहिना, काय भाऊ म्हणे, कोण कोण रास नाही, असं रास नाही, तसं रास नाही, असं तसं, असं तसं, म्हणे मला कोण समजी लेस नाही, मला कोण असं नाही, कोण तसं नाही. मी त्याला खूप हुशारीमा सांगा म्हणतं, दादा, एक महत्त्वाना विषय, तुले कोणी का बं समजी लेस नाही माहिती का, की तू जितली मोबाईलनी कायजी लेस ना, काहीच करू नको तू. तितली आंगे पांगेना लोकेसनी कायजी लेत जा, ते लोके तुले बरोबर मानतीन, समजतीन, तुले बी ऐकतीन, तुनं बी म्हणणं ते ऐकी लेतीन. तर नातासनी कायजी लेवानं शिकानं खूप गरज नाही. जसं आपण मोबाईलनी कायजी लेता ना, त्यांना रिचार्ज वगैरे, त्यांना कवर वगैरे सर्व गोष्टी, तसं आपला आंगे पांगेना लोकेसनी कायजी लेवानी. आणि हा, पॉझिटिव्ह माहिती वाचानी, पॉझिटिव्ह लोकेसमा रावानं, म्हणजे तुमना विचार कधी निगेटिव्ह होत नाही. एक याद ठेवाना मित्रसोनी, चांगला लोकेसमा रावाना. जसं कपडा टापटीप घालतो ना आपण, बरोबर, सगळा विषय चांगला व्यवस्थित वगैरे टापटीप, तसं चांगला मित्रसनी बी हमेशा कायजी लेवानी. त्याले इसराना नाही, त्या बी तुमले इसरावत नाही. नातं समायनं खूप महत्त्वानं आजना कंडिशनमा, त्यानावर ध्यान देवानं. आणि हा मित्रसोनी, आपला नातासनी कायजी हा विषय जर आवडना होय तुमले, तर निश्चित दोन चांगला मित्रसले वाट लावा, नातासनी कायजी ल्या. आणि शांततामा व्हिडिओ ऐकाबद्दल सर्वांसना आभार. Thank you.